सौ जयश्री पाटील सावित्रीची लेक आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित. सावित्रीच्या लेकी या मासिकाच्या वतीने देण्यात येणारा सावित्रीची लेक आदर्श शिक्षिका पुरस्कार मौजे आगर येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका जयश्री जगदीश पाटील यांना मान्यवरांच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. महिलांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत सावित्रीच्या लेकी हे मासिक गेल्या 15 वर्षापासून सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार हा मानाचा पुरस्कार देऊन महिलांना गौरवण्यात येत आहे. विजयसिंह पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल मौजे आगरच्या सहाय्यक शिक्षिका व शिरोळ येथील राधा महिला फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा जयश्री पाटील यांनी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना अभिनेत्री डॉक्टर पद्मजा खटावकर यांच्या हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या समारंभाचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र कुंभार, प्राध्यापक डॉक्टर मोहन पाटील, समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी, प्रेरणादायी वक्ते डॉक्टर अजय मस्के, महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, श्रीनिवास देशपांडे, उत्तम सुतार, महेश परीट, अतुल भोजने, इक्बाल इनामदार, राजकुमार नकाते, बाबासाहेब बागडी, अमोल सुतार, बबन जामदार, अजित कांबळे, नंदकुमार सुतार, मंगल सुतार, सुप्रभा माळी, बाबासाहेब नदाफ, कनक शहा, दीपक पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संजय गुरव यांनी केले. सूत्रसंचालन स्वाती भापकर यांनी केले. सावित्रीच्या लेकी मासिकाचे संपादक संजय सुतार यांनी आभार मानले.
काम करत आहेत. एक राजकीय आणि सामाजिक वैद्यकीय अधिकारी म्हणून कोविड काळामध्ये सुद्धा शिक्षण सावित्री मॅडमांच्या त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. वरिष्ठ पातळीवर.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.